महिलांबद्दल जर कोणी अपमानास्पद बोलत असेल तर निश्चितच त्याचा निषेध आपण केला पाहिजे या विचाराची मी आहे आणि काँग्रेसचे लोक सुद्धा आहे. परंतु कायम महिलांचा अनादर करणे, महिलांविषयी अतिशय खालच्या पातळीचं बोलण्याचं काम कायम भाजप पक्ष करतो. त्यांना नैतिक अधिकार आहे? महिलांची बाजू घेण्याचा नैतिक अधिकार आहे का? हा प्रश्न मला कायम भेडसावत असतो. जेव्हा दीदी ओ दीदी आणि congress की विधवा पचास करोड की गर्लफ्रेंड म्हटलं तेव्हा चित्राताई तुम्ही कुठं गेल्या होत्या? तेव्हा तुम्ही तुमच्या वरिष्ठ नेत्यांना का विचारलं नाही? का त्या महिला नाही? त्यांना घर नाही? त्यांना मुलं नाही? त्यांना मन नाही? तेव्हा तुम्ही का गप्प बसल्या हा प्रश्न मला आहे. जेव्हा माझी आदिवासी मुलगी तिची नग्न धिंड मणिपूरमध्ये काढली तेव्हा एक शब्द तुम्ही बोलू शकल्या नाही, तुमचे वरिष्ठ नेते बोलू शकले नाही.